श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी उत्सवास दहीहंडी फोडणाऱ्या संघास तब्बल पाच लाख एक रुपयांचे पारितोषिक देण्यात येणार आहे. सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी याबाबत माहिती दिली.
आणि परंपरा ह्या वृद्धिंगत झाल्या पाहिजे. त्यामुळे आम्ही सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने भंडारी ग्राउंड, जुळे सोलापूर येथे सोलापूर जिल्ह्यातील व सोलापूर शहरातील सर्व दहीहंडीप्रेमी जनतेसाठी दही दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपा दुपारी चार ते आठच्या दरम्यान दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदरील दहीहंडी कार्यक्रमास सोलापूर जिल्ह्यातील बहुतेक सर्व लोकप्रतिनिधी येणार आहेत, तसेच स्थानिक आमदार व शहरातील आमदारही हजेरी लावणार आहेत. या कार्यक्रमात साधारणपणे दहा ते पंधरा हजार लोकांची उपस्थिती राहणार आहे. मुंबईवरून चार पाच संघ येणार आहेत, तसेच सोलापुरातील तीन चार संघ त्या दहीहंडी उपक्रमात सहभागी होतील. ही दहीहंडी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथे साजरी होणार आहे.
गुरुवार बावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता जुळे सोलापूर येथील डी फार्मसी कॉलेज शेजारी असलेल्या भंडारी ग्राउंडवर दहीहंडी उत्सवाचा हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमास सोलापूर शहर जिल्ह्यासह ठाणे, मुंबई, बारामती, पुणे येथील गोविंदा पथक देखील येणार आहेत. नऊ थरांच्या पथकास एक लाख रुपये, आठ थरांच्या पथकास पन्नास हजार रुपये तर सात थरांच्या पथकास पंचवीस हजार रुपयांचे पारितोषिक सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशनतर्फे देण्यात येणार आहे.